वीस ऑक्टोबरची ती संध्याकाळ इतर संध्याकाळाप्रमाणेच परळीच्या मुंडे कुटुंबासाठी होती. म्हणजे महादेव मुंडे यांनी संध्याकाळी सहा वाजता आपल्या मुलांना ट्युशनहून घरी सोडलं, मग ते मित्राला भेटले साधारण संध्याकाळी सात वाजता आणि मग ते सापडले थेट दुसऱ्या दिवशी सकाळी रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेले. ही सकाळ महादेव मुंडे यांच्या परिवारासाठी अत्यंत वेदनादायी होती. संध्याकाळपर्यंत एक नवरा, एक पिता, एक मुलगा आणि सर्व कामं इमाने इतबारे करत होता आणि अचानक सकाळी त्याचा मृतदेह तोही रक्ताच्या थारोळ्यात. या घटनेला आता चौदा महिने पूर्ण झाले. अद्यापही आपल्या नवऱ्याच्या आरोपींना पकडलं जात नसल्याचं पाहून आता ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलिसांना दहा दिवसांचा अल्टिमेटम दिलाय, नाहीतर त्या पोलीस अधीक्षक कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार आहेत. आता पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एक मोठा निर्णय घेत महादेव मुंडे प्रकरणाच्या तपासासाठी पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केली आहे. त्यात आता महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा घटनाक्रम सुद्धा समोर आलाय. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा खास असलेला वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. कसा करण्यात आला होता महादेव मुंडे यांचा खून, वाल्मिकच्या अडचणी यामुळे कशा वाढणार, या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महादेव मुंडे यांचा मुर्दा पाडला गेला तो संध्याकाळी साडेसातच्या सुमारास. बरं, आड रस्त्यात नाही तर परळीच्या तहसील कार्यासमोरच. घटना एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची आहे, म्हणजे साधारणपणे दीड वर्षापासून. तीन दिवसात आरोपींना ताब्यात घेऊ असं सांगितलं जात आहे. दूध व्यावसायिक असणाऱ्या महादेव मुंडेच्या पत्नी ज्ञानेश्वरी यांनी पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवले आणि अखेर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मोठा निर्णय घेत महादेव मुंडे प्रकरणाच्या तपासासाठी पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केली आहे. त्यामुळे आता तरी महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का अशी आशा निर्माण झाली आहे. पण त्याआधी महादेव मुंडे यांच्या हत्येचा घटनाक्रम समोर आलाय, त्यावर एक नजर टाकूयात. वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या संध्याकाळी महादेव मुंडे यांनी सहा वाजता ट्युशनवरून मुलांना घरी सोडलं. गणेश पार हनुमान नगर मोंढा मार्केटमध्ये ते शिवाजी चौकात साधारण सात वाजून दहा मिनिटांनी सीसीटीव्ही मध्ये दिसलेत. आझाद चौकात ते मित्राला भेटले. आझाद चौकापासून तीनशे मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटरसायकल रात्री नऊ वाजता आढळून आली. ती गाडी पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली. याच गाडीवर रक्त सुद्धा सांडलेलं होतं अशी कुटुंबियांनी माहिती दिली आहे. याच गाडीमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुकसह आणखीन काही कागदपत्र सुद्धा होती. ही मोटारसायकल सापडली, मात्र महादेव मुंडे कुठे होते हे माहित नव्हतं. या मोटरसायकल जवळ दोन चपला सुद्धा सापडल्या. यामध्ये एक चप्पल महादेव मुंडे यांची होती तर दुसरी कोणाची होती याबाबत माहिती मिळाली नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे मोटरसायकल सापडली त्यापासून पन्नास मीटर अंतरावरच महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडला. मात्र हा मृतदेह रात्री पोलिसांना का दिसला नाही असा प्रश्न सुद्धा निर्माण झाला होता. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजून दहा मिनिटाला पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांचा महादेव मुंडे यांचे मेहुणे सतीश फड यांना फोन आला. हा फोन आल्यावर सतीश फड यांनी तात्काळ त्यांच्या दाजींना फोन केला, मात्र तो फोन स्विच ऑफ आला. त्यानंतर सतीश फड यांनी मुंडे यांच्या बँक कॉलनीतील घरी भेट दिली. मुंडे हे तुळजापूरला गेलं असल्याचं सांगण्यात आलं. महादेव मुंडे यांचा गळा चिरलेला होता, त्याबरोबरच हातावर, गालावर, पाठीवर वार करण्यात आले होते. महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडल्यावर त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट, त्याबरोबरच पिग्मी कलेक्शनचे साधारण किंमत एक ते दीड लाख रुपये सुद्धा गायब झाले होते. मृतदेहाचे शवविच्छेदन करून तो मृतदेह मुंडे कुटुंबीय पोलीस ठाण्यात ठेवणार होते. मात्र पोलिसांनी आम्ही आठ दिवसात आरोपी ताब्यात घेण्याचं आश्वासन दिल्यामुळे अंत्यविधी करून टाकला. बीड परळीतल्या अशा दोन घटना समोर आल्या होत्या, ज्यात एकाला आपला जीव गमवा लागला ते आहेत महादेव मुंडे आणि दुसऱ्याला तीन गोळ्या लागल्या, मात्र त्यांचं नशीब थोर की तो बचावला, ते आहेत महादेव गित्ते. या दोन्ही घटनेत एक समान धागा आहे आणि तो आहे वाल्मिक कराडचा. जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ सुद्धा ट्विट केला होता, त्यात महादेव गित्ते आपल्यावर गोळ्या झाडल्याचं सांगतायत. गोळ्या झाडायला सांगणारा कोण तर वाल्मिक बबन कराड. त्या व्हिडिओमध्ये महादेव गित्ते सांगतायत की माझ्यावर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि त्यासोबतच आरोपी कोण होते ज्यांनी गोळ्या झाडल्या तेही ते सांगतायत. santosh deshmukh हत्या प्रकरण उघडकीस आलं आणि त्यानंतर मग हे असे एक एक अक्काचे आणि अर्थात त्याच्या निकटवर्गीयांचे कारनामे बाहेर यायला लागले, पण त्याचं पुढे काही होताना खरं तर पाहायला मिळत नाहीये. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बीडमध्ये महादेव दत्तात्रय मुंडे या तरुणाचा खून झाला आणि या खुनातील आरोपी अद्याप सुद्धा मोकाट असून आकाच्या मुलाभोवती म्हणजे सुनील कराडच्या भोवती फिरत असल्याचा खळबळजनक दावा सुरेश धस यांनी सुद्धा केला होता. महादेव मुंडे यांच्या प्रकरणात पोलिसांनी चौकशी, फिंगरप्रिंट, डिजिटल पुरावे आणि साक्षीदारांची विचारपूस केली असली तरी आरोपींचा थांगपत्ता अजूनही लागलेला नाहीये. पोलीस आरोपींना वाचवत आहेत की काय असा प्रश्न सुद्धा त्यामुळे उपस्थित होतोय. राजकीय दबावामुळे पोलिसांचा तपास ठप्प झाला की काय अशी ही शंका आता उपस्थित केली जाते. आता नवनीत कावत महादेव मुंडे प्रकरणाच्या तपासासाठी पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केली खरी, पण त्यानेही महादेव मुंडे यांच्या हत्येचा गुन्हेगार सापडणार की santosh deshmukh सारखं हेही प्रकरण आहे तिथेच थांबणार हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? पाच सदस्यीय पथकाची नेमणूक केल्यानं महादेव मुंडे यांच्या हत्येचा गुन्हेगार सापडेल? आतापर्यंत हे प्रकरण ठरवून दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का की यामागे सुद्धा आकाचा हात आहे आणि म्हणूनच हे प्रकरण पुढे जात नाहीये? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.